विद्यार्थी मित्रांनो, दिलेला प्रश्न हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 24च्या परीक्षेमध्ये आला होता. 18 मजुरांना एक काम करण्यास 15 दिवस लागतात, तर तेच काम 6 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? हे समचलनाचं आहे की व्यस्त चलनाचं उदाहरण आहे हे लक्षात आलं पाहिजे. हे उदाहरण व्यस्त चलनाचं आहे, कारण 18 मजुरांना 15 दिवस लागतात. पहिली बाब मजूर आहे, दुसरी बाब कामाची आहे, दुसरी बाब पहिली बाब कमी झाली आहे तर 18 मजूर म्हणजे 6 मजूर, एक बाब कमी झाली तर दुसरी बाब वाढते. यामुळे हे चलन व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. सर्वप्रथम आपण लिहून घ्या मजूर आणि लागणारे दिवस. ह्या पद्धतीप्रमाणे चाललो. मजूर पहिल्यांदा 15 आहेत, एक काम करण्यास त्यांना 18 मजूर आहेत, काम करण्यास 15 दिवस लागत आहेत. नंतर 6 मजूर आहेत, किती दिवस लागतील? इथंच लक्षात येते आपल्या 18 मजुरांना 6 दिवस लागतात, 15 मजुरांना जास्त दिवस लागणार आहेत. म्हणजे एक बाब कमी झाली तर दुसरी बाब वाढते. त्यामुळे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. सरळ सरळ गुणाकार करून घ्या. दोघांचं गुणोत्तर हे गुणाकारात गुणोत्तर समान असते, गुणाकार समान असतो. 18 गुणिले 15 बरोबर आहे 6 गुणिले एक्स. बाजू बदलून घ्या 6ची, 18 गुणिले 15 भागिले 6, 6 त्रिक 18, 15 त्रिक 45. किती दिवसात पूर्ण करतील? 6 मजूर 45 दिवसात ते काम पूर्ण करतील. हे झालं उत्तर. आणि हेच गणित जर थोड्या वेगळ्या पद्धतीने फास्ट करायचं असेल तर 18 मजुरांना एक काम करण्यास 15 दिवस लागतात. जिथं आपला फुल स्टॉप आहे त्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. 18 गुणिले 15 बरोबर आहे. जे दिले ते 6 गुणिले, जे काढायला सांगितले ते 6 गुणिले एक्स. हे आणि हे इथंही सेम येते, पण ही पद्धत करताना ही करा आणि झटपट करीत असताना ही करा. एक्स बरोबर आहे 18 गुणिले 15 भागिले 6, 6 1 6 3 18, एक्स बरोबर आहे 45. Thank you.